मंडळी, राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका चार आठवड्यात जाहीर करून ती प्रक्रिया चार महिन्यात पूर्ण करण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने राज्य निवडणूक आयोग व राज्य सरकारला नुकतेच दिलेले आहेत. या आदेशाची अंमलबजावणी मुदतीत होईल की अधिक कालावधी लागणार? निवडणुका का लांबल्या? सर्वोच्च न्यायालयाचा आदेश काय आहे? चार आठवड्यात निवडणुकांची घोषणा, निवडणुका कधी होतील? नमस्कार, मी अक्षय कांबळे आणि तुम्ही पाहत आहात the corner. तर मंडळी, राज्यात ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावरून निर्माण झालेला वाद सर्वोच्च न्यायालयात गेला असून शास्त्रीय सांख्यिकी अहवालाशिवाय इम्पिरिकल डेटा ओबीसी आरक्षण देता येणार नाही असा निर्णय देत सर्वोच्च न्यायालयाने निवडणुकांना स्थगिती दिली. त्यामुळे राज्य सरकारने माजी मुख्य सचिव जयंत कुमार भाटिया यांच्या अध्यक्षतेखाली आयोग नियुक्त केला होता. आयोगाने स्थानिक स्वराज्य संस्था स्तरावर ओबीसींचे सर्वेक्षण करून अहवाल दिला व तो न्यायालयाने मे दोन हजार बावीस मध्ये स्वीकारला. पण काहींनी आयोगाच्या अहवालाला आव्हान दिले आहे. त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळात मानव लोकसंख्येच्या आधारे मुंबई महापालिकेसह अन्य स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्रभाग संख्या वाढवण्यात आली. तर मंडळी, त्याचनुसार राज्य निवडणूक आयोगाने नव्याने प्रभाग रचना केली. राज्यात महायुतीचे सरकार सत्तेवर आल्यावर शिंदे फडणवीस सरकारने ठाकरे सरकारला निर्णय रद्द करीत प्रभाग संख्या पूर्ववत केली. त्याचबरोबर प्रभाग रचना निश्चित करण्याचे अधिकार राज्य निवडणूक आयोगाकडून घेऊन राज्य सरकारकडे घेण्यात आले. दोन्ही सरकारच्या निर्णयांना आव्हान देणाऱ्या काही याचिका आधी उच्च न्यायालयात व नंतर सर्वोच्च न्यायालयात दाखल झाल्याने निवडणुकांना स्थगिती करण्यात आल्या होत्या. त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या मुदती संपल्या तरी दीड दोन ते पाच वर्षे या संस्थांमध्ये प्रशासकीय राजवट आहे. राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांची घोषणा राज्य सरकार व राज्य निवडणूक आयोग यांनी चार आठवड्यात करावी आणि चार महिन्यांमध्ये ती प्रक्रिया पूर्ण करावी असे आदेश न्यायालयाने दिलेले आहेत. या कालावधीत निवडणूक प्रक्रिया पूर्ण करता न आल्यास न्यायालयात अर्ज करून ती मुदत वाढवून घ्यावी असे न्यायालयाने आपल्या आदेशात नमूद केले आहे. तर मंडळी, वास्तविक जून ते सप्टेंबर या पावसाळ्याच्या काळात निवडणुका घेण्यात येऊ नयेत अशी केंद्रीय निवडणूक आयोगाची मार्गदर्शक तत्वे असून राज्य निवडणूक आयोगाकडून त्यांचे पालन केले जाते. आयोगाने त्याबाबत सर्वोच्च न्यायालयात शपथपत्रही दाखल केले आहे. मात्र ही बाब आयोगाकडून मंगळवारच्या सुनावणीत न्यायालयात मांडण्यात आली नाही. त्यामुळे आयोगाला पावसाळ्यात निवडणुका घ्याव्या लागणार आहेत. अन्यथा चार महिन्यांची मुदत वाढवून घेण्यासाठी पुन्हा न्यायालयात धाव घ्यावी लागेल. सर्व निवडणुकांच्या तारखा घोषित घोषणा व चार आठवड्यात करणे आयोगाला अशक्य आहे. या निवडणुका जुन्या प्रभाग संख्या व रचनेच्या आधारे करायच्या की वाढीव प्रभाग संख्या व रचनेच्या आधारे घ्यायच्या या मुद्द्याचे निराकरण आयोगाला सर्वोच्च न्यायालयाकडून करून घ्यावे लागणार आहे.
निवडणुकाआधी मतदार याद्या अंतिम करण्याची प्रक्रिया सुरू असावी करावी लागते. प्रभाग संख्या व रचना न्यायालयीन आदेशाने ठरल्यावर आरक्षण सोडत व अन्य प्रक्रिया पार पाडावी लागेल. त्यानंतर निवडणूक तारखांची घोषणा करून उमेदवारी अर्ज स्वीकारणे, मतदान, मतमोजणी आदी प्रक्रिया पूर्ण केली जाते. ग्रामपंचायती, नगरपालिका, जिल्हा परिषदा व महापालिकेच्या निवडणुका एकत्रितपणे आतापर्यंत कधीही झालेल्या नाहीत. त्या टप्प्याटप्प्या टप्प्याटप्प्याने घ्यावे लागतील. त्यामुळे साहजिकच त्यांची घोषणा चार आठवड्यात करणे हे चार महिन्यात निवडणुका घेणे अशक्यप्राय आहे. त्याचबरोबर निवडणुकींची तारीख घोषित केल्यावर आचारसंहिता लागू केली जाते. त्यामुळे चार आठवड्यात निवडणूक घोषित केल्यास राज्यात तीन चार महिने आचारसंहिता लागू राहील आणि प्रशासन यंत्रणा ठप्प होण्याची भीती आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये होण्याची दाट शक्यता आहे. यंदा गणेशोत्सव ऑगस्ट अखेरीस असून सप्टेंबरच्या शेवटच्या आठवड्यात नवरात्र नवरात्र सुरू होते. पावसाळा व सणासुदीच्या काळात निवडणुका न घेण्याची आयोगाची प्रथा आहे. त्यामुळे दिवाळी आधी किंवा नंतर म्हणजे ऑक्टोबर किंवा नोव्हेंबर मध्ये निवडणुका घेण्याचा विचार आयोगाकडून करण्यात येतोय. तर मंडळी, त्यास न्यायालयाची मान्यता घ्यावी लागेल. बाकी तुम्हाला काय वाटते, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लवकर होतील का? बाकी तुम्हाला काय वाटतंय ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.